नमस्कार, नॅचरोपॅथी फूड रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे गवती चहाचा काढा. बरेच लोक गवती चहाची ही पानं जी असतात ती चहामध्ये टाकतात, तसंही चालतं, पण आपल्याला त्याचा औषधी गुणधर्म जाणून घ्यायचे आहेत, म्हणून आज आपण त्याचा काढा बनवणार आहोत. ज्याच्यासाठी हा काढा बनवायचा आहे त्यांनी एक मूठभर गवती चहाची पाने घ्यायची आहेत. ही पाने स्वच्छ धुवून घ्यायची. नंतर ते एका पॅनमध्ये घेतलेली आहेत, त्याच्यामध्ये मी आता टाकेल एक ग्लास पाणी. आता हे एक ग्लास पाणी जोपर्यंत अर्धा ग्लास होईल तोपर्यंत या पाण्याला उकळत ठेवायचं आहे, म्हणून मी ग्लॅ गॅसची फ्लेम ऑन केली आहे. तोपर्यंत मी तुम्हाला सांगते गवती चहाचे उपयोग. गवती चहा एक सुगंधी गवत आहे, हे उत्साहवर्धक आहे, ते वेदनाशामक आहे. गवती चहा हे अँटीऑक्सिडंट असून त्याच्यामध्ये anti inflammatory, anti fungal, anti bacterial properties आहेत. पचन विकारात गवती चहाचा खूपच उपयोग होतो, त्यामुळे पोटातील वायूचा नाश होतो. गवती चहामुळे पाचन सुधारते. जर अपचन झालं असेल तर गवती चहाचा काढा घ्यावा. जर कॉलरा हा कॉलरा आजार असेल तर गवती चहाचा काढा घेतला तर उपयोग होतो. ताप आला असेल, ज्वर असेल तर गवती चहाचा काढा द्यावा, त्याने काय होतो, ताप उतरू उतरतो व थंड वाटते, यासाठी गवती चहाचा काढा द्यावा. मासिक पाळीच्या मासिक पाळीच्या तक्रारीत जर पोटदुखी होत असेल तर गवती चहाचा काढ्यामध्ये मिरी टाकून द्यावा, त्याने पोटदुखी थांबते. संधिवात, सांधेदुखी याच्यामध्ये गवती चहाची जी गवत असतं त्याचा तेल काढतात आणि ते तेल खोबरेल तेलामध्ये मिक्स करून सांध्यांना चोळावे. सांधेदुखी, पोटदुखी, मज्जातंतूच्या वेदना, मुकामार इत्यादी वेदना कमी होतात. जर दीर्घकालीन दुखणं असेल तर नुसता तेल लावावं. जर गजकर्ण झाला असेल त्यातही या पानां पानांचा उपयोग होतो. गवती चहाची पाने ताकामध्ये वाटायची आणि ते ते ती जी पेस्ट असते ती गजकर्णावरती लावलं का ते निघून जातं. तसंच गवती चहा जो ची पानं जे आहेत गवत, त्याचा डॅन्ड्रफ, पुन्हा स्किनचे इश्यू असतील त्याच्यामध्येही उपयोग होतो. गवती चहाचा जो असा आपण काढा बनवतो तो थंड करायचा आणि आपल्या स्कॅल्पवर लावायचा, डॅन्ड्रफ निघून जातो आणि केसांची चांगली वाढ होते. गवती चहाचा हा काढा जर कोणाला एन्झायटी असेल, स्ट्रेस असेल तर गवती चहाचा काढा द्यावा, त्याने मूड चांगला होतो, कारण याचा सुगंध खूप छान आहे. गवती चहामध्ये मुळे बॅड कोलेस्ट्रॉल जे असतात ते कमी होतं आणि हृदयाचे आरोग्य सुधारते. असे या गवती चहाचे खूप सारे उपयोग आहेत.
म्हणून गवती चहाचा काढा खूपच उपयुक्त. आता पाण्याला उकळी आलेली आहे आणि अर्ध झालेलं आहे, म्हणून मी गॅस बंद करून त्याच्यावर थोडं झाकण ठेवलं, जेणेकरून त्याचा अर्क पाण्यामध्ये उतरेल. आता हा पाणी थंड थोडंफार थंड झालेलं आहे आणि आपल्याला तो काढा म्हणून थोडं गरमच पाहिजे, म्हणून मी ते आता गाळणीमधून गाळून घेते. आता हा रेडी आहे गवती चहाचा काढा. काढ्याची रेसिपी आवडली असेल आणि माहिती तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, अशीच माहिती तुम्हाला मिळेल. Thank you.